नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, YCMOU च्या मानसशास्त्र या विषयाच्या आपल्या YCMOU Easy Learning सिरीजमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण मानसशास्त्र अभ्यासक्रमातील अत्यंत महत्त्वाच्या घटक 3, वैवाहिक समायोजनाची गरज यावर चर्चा करणार आहोत. लग्नानंतर पती पत्नींना एकमेकांशी जुळवून घेण्याची गरज का पडते आणि या समायोजनाचे महत्त्व काय आहे, हे आपण सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. 1. वैवाहिक समायोजन प्रक्रियेचे स्वरूप. The nature of the marital adjustment process. वैवाहिक समायोजन ही एक सतत आणि गतिमान प्रक्रिया आहे, जी लग्नाच्या पहिल्या दिवसापासून सुरू होते आणि आयुष्यभर चालू राहते. ही केवळ समस्या सोडवणे नव्हे, तर दोन भिन्न व्यक्तींनी त्यांच्या विचार, सवयी, मूल्ये आणि अपेक्षा जुळवून घेण्याची कला आहे. या प्रक्रियेत पती पत्नी एकमेकांना समजून घेण्यासाठी आणि एकमेकांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी भावनिक आणि मानसिक गुंतवणूक करतात. हे समायोजन प्रामुख्याने परस्पर संवाद, लवचिकता आणि समजूतदारपणा यावर आधारित असते. समायोजनाच्या सुरुवातीच्या काळात नवीन वातावरणात कुटुंबातील नवीन सदस्यांसोबत आणि बदललेल्या जबाबदाऱ्यांसोबत जुळवून घेणे हे सर्वात मोठे आव्हान असते. या टप्प्यात छोटे छोटे मतभेदही मोठे वाटू शकतात. उदा. एकाला स्वच्छता खूप महत्त्वाची वाटते, तर दुसऱ्याला ती कमी महत्त्वाची वाटते. अशा वेळी दोघांनाही तडजोड करावी लागते. हे समायोजन यशस्वी होण्यासाठी दोन्ही व्यक्तींना त्यांच्या अहंकाराचा त्याग करून आम्ही या भावनेने विचार करणे आवश्यक आहे. हे एक प्रकारचे सांघिक कार्य आहे, जिथे प्रत्येकजण समान उद्दिष्टांसाठी सुखी वैवाहिक जीवन प्रयत्न करतो. यामुळे नात्यामध्ये परस्पर विश्वास आणि सुरक्षितता निर्माण होते, जे पुढील समायोजनासाठी भक्कम पाया घालते. हे स्वरूप समजून घेतल्यास समायोजन ही एक नकारात्मक गोष्ट नसून नात्याला अधिक समृद्ध करणारी सकारात्मक प्रक्रिया आहे, हे लक्षात येते.
2. वैवाहिक समायोजन प्रक्रियेचे विश्लेषण. Analysis of the marital adjustment process. वैवाहिक समायोजनाचे विश्लेषण म्हणजे या प्रक्रियेवर परिणाम करणाऱ्या विविध घटकांचा पद्धतशीर अभ्यास करणे. हे विश्लेषण समस्यांचे मूळ कारण शोधण्यास मदत करते. समायोजन केवळ भावनिक स्तरावर होत नाही, तर त्यात अनेक व्यावहारिक पैलूंचाही समावेश असतो. यात संवाद शैली, आर्थिक व्यवस्थापन, लैंगिक संबंध, कुटुंबातील भूमिका आणि पालकत्वाची जबाबदारी यांसारख्या क्षेत्रांचा अभ्यास केला जातो. उदाहरणार्थ, आर्थिक विषयांवर वारंवार होणाऱ्या वादांचे विश्लेषण केल्यास असे दिसून येते की समस्या केवळ पैशांची नाही, तर जोडप्याच्या मूलभूत मूल्यांमध्ये फरक आहे. एकाला बचतीचे महत्त्व जास्त वाटते, तर दुसऱ्याला आयुष्याचा उपभोग घेण्याचे. अशा परिस्थितीत फक्त खर्च कमी करण्याचा सल्ला देणे पुरेसे नाही. त्यांच्या विचारसरणीतील फरक समजून घेणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे, संवादाचे विश्लेषण केल्यास काय बोलले जाते यापेक्षा कसे बोलले जाते हे अधिक महत्त्वाचे ठरते. टोकाची भाषा, कमी संवाद किंवा परस्पर आदर नसणे हे गैरसमजांचे मूळ कारण असू शकते. हे सखोल विश्लेषण जोडप्याला त्यांच्या नेमक्या समस्या ओळखण्यास मदत करते आणि त्यातून त्यांना सुधारणेचे योग्य मार्ग शोधता येतात. यामुळे समस्येवर तात्पुरता उपाय करण्याऐवजी दीर्घकालीन आणि टिकाऊ तोडगा काढता येतो. 3. परिस्थितीतील अडथळे. Obstacles in the situation. वैवाहिक समायोजनाच्या मार्गात अनेक आव्हानात्मक अडथळे येतात. हे अडथळे वैयक्तिक, सामाजिक किंवा आर्थिक स्वरूपाचे असू शकतात. या अडथळ्यांमुळे नात्यात ताण, संघर्ष आणि भावनिक दुरावा निर्माण होऊ शकतो. महत्त्वाचे अडथळे म्हणजे संवादाचा अभाव, अवास्तव अपेक्षा, आर्थिक ताण आणि बाहेरील हस्तक्षेप. संवादाचा अभाव हा सर्वात मोठा अडथळा आहे. जेव्हा जोडपे त्यांच्या भावना, गरजा आणि अपेक्षा एकमेकांशी स्पष्टपणे बोलत नाहीत, तेव्हा गैरसमज वाढतात. उदा. पत्नीला वाटते की पतीने तिच्या कामाचे कौतुक करावे, पण ती थेट न सांगता फक्त नाराजी व्यक्त करते. यामुळे पती गोंधळतो आणि परिस्थिती बिघडते. त्याचप्रमाणे, लग्नापूर्वीच्या अवास्तव अपेक्षा जेव्हा पूर्ण होत नाहीत, तेव्हा निराशा येते. माझा जोडीदार परफेक्ट असेल अशी अपेक्षा दुःखाचे कारण बनू शकते. आर्थिक अडचणी, उदा. कर्ज किंवा उत्पन्नातील तफावत आणि कौटुंबिक हस्तक्षेप, उदा. सासरच्या किंवा माहेरच्या लोकांचे सततचे मत, हे देखील मोठे अडथळे आहेत, जे जोडप्यावर मोठा मानसिक दबाव आणतात. हे अडथळे वेळेवर ओळखणे आणि त्यांचा स्वीकार करणे महत्त्वाचे आहे. त्यावर नकारात्मक प्रतिक्रिया देण्याऐवजी जोडप्यांनी एक टीम म्हणून काम केले पाहिजे, जेणेकरून हे अडथळे त्यांच्या नात्याला कमकुवत करण्याऐवजी मजबूत करतील. 4. उद्दिष्टे आणि गरजा. Objectives and needs. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात काही मूलभूत गरजा आणि काही दीर्घकालीन उद्दिष्टे असतात. वैवाहिक जीवनात या गरजा आणि उद्दिष्टांचा मिलाफ होणे अत्यंत महत्त्वाचे आहे. गरजांमध्ये भावनिक, उदा. प्रेम, आदर, सुरक्षितता आणि शारीरिक, उदा. लैंगिक समाधान बाबींचा समावेश असतो. तर उद्दिष्टे म्हणजे भविष्यासाठी एकत्र ठरवलेली ध्येये. उदा. घर विकत घेणे, मुलांचे चांगले शिक्षण. समायोजन यशस्वी होण्यासाठी पती पत्नीने केवळ एकमेकांच्या गरजा समजून घेणे पुरेसे नाही, तर त्या पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करणे आवश्यक आहे. उदा. कामामुळे तणावात असलेल्या जोडीदाराला भावनिक आधार देणे ही एक महत्त्वाची गरज आहे. जेव्हा ही गरज पूर्ण होते, तेव्हा नात्यात विश्वास आणि सलोखा निर्माण होतो. त्याचप्रमाणे, दोन्ही जोडीदारांनी त्यांच्या वैयक्तिक उद्दिष्टांना एकत्रित सामूहिक उद्दिष्टांमध्ये रूपांतरित करणे महत्त्वाचे आहे. उदाहरणार्थ, पतीला स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा असेल आणि पत्नीला करिअरमध्ये प्रगती करायची असेल, तर त्यांनी एकमेकांना पाठिंबा देऊन असे मार्ग शोधले पाहिजेत, जे दोन्ही उद्दिष्टे पूर्ण करतील. जेव्हा गरजा आणि उद्दिष्टे एकमेकांशी जुळतात, तेव्हाच जोडपे एकाच दिशेने वाटचाल करू शकतात. हे समायोजन त्यांच्या नात्याला एक अर्थपूर्ण आणि स्थिर पाया देते, ज्यामुळे ते भविष्यातील आव्हानांना आत्मविश्वासाने तोंड देऊ शकतात.
5. वर्तन बदल, बिहेवियरल चेंज. वैवाहिक समायोजनासाठी वर्तनात सकारात्मक बदल घडवणे ही एक अत्यावश्यक बाब आहे. हे बदल फक्त "मी काय करू शकत नाही" यावर लक्ष केंद्रित करत नाहीत, तर "मी काय करू शकतो" यावर भर देतात. यात सक्रिय संवाद साधणे, राग आणि प्रतिक्रिया नियंत्रित करणे आणि लवचिक दृष्टिकोन ठेवणे समाविष्ट आहे. अनेकदा वाद केवळ शब्दांमुळे होत नाहीत, तर देहबोली, आवाजाचा टोन किंवा दुर्लक्ष करण्याच्या सवयीमुळे होतात. अशा परिस्थितीत वर्तनात बदल म्हणजे रागाच्या भरात लगेच प्रतिक्रिया देण्याऐवजी शांत होण्यासाठी वेळ घेणे. उदाहरणार्थ, पतीला जर आपल्या सवयीमुळे पत्नी दुखावली जात आहे असे समजले, तर त्याने त्या सवयी सुधारण्यासाठी प्रयत्न करणे हा वर्तनबदल आहे. त्याचप्रमाणे, संवादादरम्यान दुसऱ्याचे बोलणे ऐकून न घेण्याची सवय असेल, तर ती बदलून पूर्ण लक्ष देऊन ऐकण्याचा प्रयत्न करणे आवश्यक आहे. हे वर्तनबदल केवळ वैयक्तिक स्तरावर होत नाहीत, तर ते परस्पर क्रिया प्रतिक्रिया आहेत. जेव्हा एक व्यक्ती सकारात्मक वर्तनबदल करते, तेव्हा दुसऱ्या व्यक्तीलाही त्याच प्रकारे प्रतिक्रिया देण्यास प्रोत्साहन मिळते. हे बदल दर्शवतात की तुम्ही तुमच्या जोडीदाराच्या भावनांचा आदर करता आणि नात्यासाठी समर्पण करण्यास तयार आहात. अशा प्रकारे वर्तनबदल हे वैवाहिक जीवनातील समस्यांवर मात करण्यासाठी एक शक्तिशाली साधन आहे आणि ते नात्याची आरोग्य आणि वाढ सुनिश्चित करतात. 6. वैवाहिक समायोजन, मॅरिटल अडजस्टमेंट. वैवाहिक समायोजन ही एक परिणामकारक स्थिती आहे, जी यशस्वी समायोजन प्रक्रियेचा अंतिम टप्पा दर्शवते. हे केवळ दोन व्यक्तींचे सहअस्तित्व नाही, तर ते सुसंवाद, समाधान आणि परस्पर विकासाचे प्रतीक आहे. जेव्हा जोडपे सर्व आव्हानांवर मात करून एक आनंदी आणि स्थिर नातेसंबंध निर्माण करतात, तेव्हा ते खऱ्या अर्थाने समायोजन साधतात. या अवस्थेत वाद पूर्णपणे संपत नाहीत, पण ते अधिक परिपक्व आणि विधायक मार्गाने हाताळले जातात.
समायोजित जोडपे एकमेकांच्या कमतरता आणि उणीवा स्वीकारतात आणि त्यातूनच एकमेकांना आधार देतात. उदा. एकाला जर विसरभोळेपणाची सवय असेल, तर दुसरा जोडीदार त्याला मदत करतो. या अवस्थेत त्यांच्यातील परस्पर आदर आणि विश्वास इतका मजबूत असतो की कोणतेही बाह्य आव्हान त्यांच्या नात्याला तोडू शकत नाही. समायोजन म्हणजे मी आणि तू ऐवजी आपण या भावनेने जगणे. ते एकत्र आनंदाचे क्षण साजरे करतात, एकमेकांच्या दुःखात सहभागी होतात आणि एकाच ध्येयासाठी प्रयत्न करतात. हे समायोजन त्यांना केवळ भावनिक समाधानच देत नाही, तर त्यांच्या आयुष्यातील इतर क्षेत्रांतही यश मिळवण्यास मदत करते. थोडक्यात, वैवाहिक समायोजन म्हणजे एक असे सुरक्षित आणि प्रेमळ घरटे, जिथे दोन्ही व्यक्तींना सुरक्षित वाटते आणि ते दोघेही एकत्र वाढू शकतात. हेच यशस्वी आणि परिपूर्ण वैवाहिक जीवनाचे सार आहे. तर मित्रांनो, आज आपण वैवाहिक समायोजनाची गरज का आहे हे पाहिले. वैवाहिक समायोजन म्हणजे केवळ तडजोड नव्हे, तर ते एक सकारात्मक पाऊल आहे, ज्यामुळे नाते अधिक मजबूत, समाधानी आणि दीर्घकाळ टिकणारे बनते. हे समायोजन वैयक्तिक वाढीसाठीही आवश्यक असते. हा व्हिडिओ तुम्हाला अभ्यासामध्ये नक्कीच मदत करेल अशी आशा आहे. पुढील भागात आपण याच विषयावर अधिक चर्चा करू. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि तुमचा अभ्यास सुरू ठेवा.